आज एवढा मोठा दिवस आहे आणि खरंच प्रतिमेला पुष्पहार अर्पण केलेला नाही, जाणीवपूर्वक या सगळ्या गोष्टी केल्या जातात असं वाटतं का तुम्हाला?
जाणीवपूर्वकच आहे, कारण की जी प्रतिमा लावण्याचं त्यांच्या मनातच नव्हतं, प्रतिमा लावली. आणि प्रामुख्याने अनेक वर्षापासूनची जी मागणी आहे की मनवेलपाडा तलावामध्ये भारत भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा व्हावा.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे Vasai Virar शहर महानगरपालिका आयुक्तालय कार्यालयामध्ये. आज आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रातला खूप मोठा दिवस म्हणून ओळखला जातो. कारण काय तर आज बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. असं असताना तमाम आंबेडकरी जी जनता आहे ती कुठे ना कुठेतरी शिवाजी पार्कच्या दिशेने जाताना आपल्याला दिसते. आज शांतीचा दिवस म्हणून पण ओळखला जातो. असं असताना आज या ठिकाणी मॅरेथॉनची बैठक सुरू आहे वरती आणि खालती हे सगळे आंबेडकरी जनता जी आहे ती बसलेली आहे. जाणून घेऊया नेमका सगळा काय विषय आहे, कशासाठी ते निदर्शन करतात. वकील साहेब, काय आहे, काय काय विषय आहे तुमचा?
विषय असा आहे की आज भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिव दिवस आहे आणि महापरिनिर्वाण दिनानिमित्त भारतभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देण्यासाठी अभिवादनाचा कार्यक्रम ठेवण्यात येतो. असं असताना ज्या महानगरपालिकेने आंबेडकरी आंदोलनाच्या नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा लावली, त्या प्रतिमेला साधं मानवंदना किंवा पुष्पहार घालण्याचे साठी मला मला माहीत नाही की पुष्पहार घालण्यासाठी त्यांच्याकडे पैशाची तरतूद नसेल आणि जर तशी तरतूद नसेल तर आंबेडकरी समाज लोकवर्गणीतून ते महानगरपालिकेला पैसे देईल आणि ती प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला जाईल.
आज एवढा मोठा दिवस आहे आणि खरंच प्रतिमेला पुष्पहार अर्पण केलेला नाही, जाणीवपूर्वक या सगळ्या गोष्टी केल्या जातात असं वाटतं का तुम्हाला?
जाणीवपूर्वकच आहे, कारण की जी प्रतिमा लावण्याचं त्यांच्या मनातच नव्हतं, जी प्रतिमा महानगरपालिकेच्या ओपनिंगच्या वेळेस दोन्ही प्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल प्रचंड आदर आहे, त्यांची प्रतिमा होती आणि नरवीर शिवाजींची प्रतिमा होती, कुठेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेत संदर्भामधली तरतूद नव्हती. ज्यावेळेस इथल्या आंबेडकरी समाजाला समजलं की तशी तरतूद नाही, त्यावेळेस महानगरपालिकेच्या ओपनिंग मुख्यालयाच्या ओपनिंगच्या वेळेस नवीन मुख्यालयाच्या त्यावेळेस आंदोलन करण्यात आलं आणि तेव्हा ती प्रतिमा उभारण्यात आली. म्हणजे रोषा खातीर का न होईना त्यांना प्र प्रतिमा उभारण्यात आलेली आहे.
आणि त्या प्रतिमेचं जर पावित्र्य राखण्याचं म्हणजे अभिवाद, आज महापरिनिर्वाण दिनाचा दिवस आहे, त्यानिमित्ताने निदान पुष्प पुष्प किंवा मोठा हार घालण्याचं औचित्य इथल्या जर अधिकाऱ्यांना समजत नसेल तर दुर् ते हे जाणीवपूर्वक नाही तर काय म्हणायचं आहे. म्हणजे अनेक दिवसांपासून म्हणजे आंबेडकरी समाजाबद्दल इथले मागचे जे सत्ताधारी होते त्यांच्या मनामध्ये आंबेडकरी समाजाबद्दल निराशाजनकच हे होतं, कारण की त्यांनी गृहीत धरलेलं होतं त्यावेळेस की इथला जो सत्ताधाऱ्यांना हेच माहिती होते की आंबेडकरी समाज आमच्याकडे आहे. पण त्यावेळेस आम्ही दाखवून दिलं की आंबेडकरी समाज हा आमच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरू शकतो आणि त्यांच्यासमोरच निदर्शने करून ही प्रतिमा लावली. आणि प्रामुख्याने अनेक वर्षापासूनची जी मागणी आहे की मनवेलपाडा तलावामध्ये भारत भारत भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा व्हावा, कारण की या पूर्ण वस विरारमध्ये जर पाहिलं गेलं तर चौका चौकांमध्ये बाबासाहेबांच्या अभिवादन करण्या करण्याकरता म्हणजे जयंतीच्या दिनी असो किंवा महापरिनिर्वाण दिनाच्या दिवस दिवस असो, चौकामध्ये स्टेज टाकून बाबासाहेबांना अभिवादन करावं लागतं. एक हक्काची जागा महानगरपालिका आम्हाला मिळवून देत नसेल, आम्हीही टॅक्स पेयर आहोत या महानगरपालिकेचे, आम्हीही आमचाही निधी दलित वस्तीचा निधी तुम्हाला खर्च करण्यासाठी वापरला जातो आणि ते जर आम्ही हक्काचे नागरिकांच्या संदर्भातले मूलभूत जे आमचे प्रश्न आहेत त्याची जर जाण महानगरपालिकेला नसेल तर त्या महानगरपालिकेला, झोपलेल्या महानगरपालिकेला कसं जागं करायचं हेही कला आमच्यामध्ये आंबेडकरी समाजात आहे.
आता कधीपर्यंत बसणार तुम्ही इथे?
मान जोपर्यंत आयुक्त आमच्याशी चर्चा करायला येणार नाहीत, आयुक्त बहुतेक ते मसुरीला आहे, त्यांना प्रभारी चार्ज दिलाय मनानेल ना, ते जर आमच्याशी चर्चा करायला आले नाही तोपर्यंत आम्ही इथेच बसणार आहे.
आपण एकंदरीत जर पाहिला तर आजचा दिवस खूप मोठा आहे. सर्वच जे सरकारी कार्यालय आहेत त्या कार्यालयामध्ये कुठे ना कुठेतरी बाबासाहेबांच्या प्रतिमेला हार घालून अभिवादन करण्याचा कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळतो. मग Vasai Virar शहरामध्ये हे का होत नाही? कुठे ना कुठे ज्या व्यक्तीने आपल्याला संविधान दिलं, ज्याच्यामुळे आपल्याला एवढा मोठा संविधान मिळाला, ज्याच्यामुळे लोकशाहीचा स्तंभ बळकट झाला, त्याच व्यक्तीची जर अशी अवस्था असेल तर सामान्यांचं काय? असं असताना नेमकी आता जे आयुक्त ज्यांनी चार्ज घेतलेला आहे म्हणाले ते काय भूमिका घेणार हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु कुठे ना कुठे Vasai Virar शहर महानगरपालिकेत असा घडलेला प्रकार काही नवीन नाही. Top ten Maharashtra news, Vasai Virar.